नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण बघा जानेवारी महिन्यातील तीन पार्ट घेतलेले आहेत. आज आपण घेणार आहोत चौथा पार्ट, जो आपला राहिला होता बघा, तर तो आज आपण कव्हर करून घेणार आहोत. यामध्ये अत्यंत महत्त्वाचे चालू प्रश्न हे फास्ट पद्धतीने म्हणजेच प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात कव्हर करून घेणार आहोत. आतापर्यंत आपण माहितीसोबत करंट अफेअर्स पाहिले होते, तेच आता प्रश्न आपण फक्त रिव्हिजन म्हणून फास्ट पद्धतीने प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपामध्ये पाहणार आहोत. उद्या संध्याकाळी सहा वाजता आपल्याला पूर्ण जानेवारी जानेवारी महिन्याचा बघा पी डी एफ आहे तर तो मिळून जाईल टेलिग्रामवर, लक्षात ठेवायचं आहे. केव्हापर्यंत तर उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मिळून जाईल, कारण आपल्याला एक व्हिडिओ अजून कव्हर करायचा आहे आणि तो व्हिडिओ कव्हर झाल्यानंतर उद्या संध्याकाळी सहा वाजता आपल्याला पूर्ण जानेवारीचा पी डी एफ हा मिळून जाईल. तसं आपण दिवसाचे जे काही प्रश्न कव्हर करत असतो बघा, तर त्याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड केलेलाच आहे, परंतु ज्याला कोणाला एकत्र महिन्याचा हवा असेल तर तो आपल्याला उद्या मिळून जाईल संध्याकाळी सहा वाजता. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. चला फास्ट पद्धतीने कव्हर करून घेऊया प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी घातली आहे? तर उत्तर आहे पर्याय ड, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्य सरकारने सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदीही घातली आहे. पुढील प्रश्न आहे, डी वाय पाटील विद्यापीठाकडून कोणास मानद डॉक्टरेट पदवी ही प्रदान करण्यात आली? तर रोहित शर्मा, पर्याय ब, रोहित शर्मा यांना डी वाय पाटील विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी ही नुकतंच प्रदान करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जानेवारी सॉरी जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ मधून कोणता देश नुकतंच बाहेर पडला आहे? तर अमेरिका हा देश डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेमधून नुकतंच बाहेर पडला आहे. पुढील प्रश्न आहे, पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? तर ल्यूक मडगवे, पर्याय क, ल्यूक मडगवे हा बघा पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसचा विजेता ठरला असून जर विचारलं संघ कोणता विजयी ठरलेला आहे संघ, तर लक्षात असू द्या ली निंग स्टार संघ, ली निंग स्टार संघ हा याचा विजेता संघ ठरला असून पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसचा विजेता जर आपण पाहिलं तर ल्यूक मडगवे हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेसाठी किती प्रश्नांची यादी ही अधिसूचित करण्यात आली आहे? तर पर्याय ड तेहतीस. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणनेसाठी एकूण तेहतीस प्रश्नांची यादी ही अधिसूचित करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर लेफ्टनंट सीता शेळके, लेफ्टनंट सीता शेळके यांना सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. एक्क्याऐंशी वन्यजीव प्रजातीसह एक नवीन जैविक पार्क हे कोठे विकसित केले जाणार आहे? तर अलवर, राजस्थान, राजस्थानमधील राजस्थानमधील अलवर या ठिकाणी एक्क्याऐंशी वन्यजीव प्रजातीसह एक नवीन जैविक पार्क हे विकसित केले जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. थीम काय होती? तर भविष्य की बेटिया डिजिटल और सशक्त ही यावर्षीची थीम होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संस्था इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत स्पेस स्टेशन बनवण्याचे लक्ष ठेवले आहे? तर पर्याय क दोन हजार पस्तीसपर्यंत भारतीय संस्था इस्रोने स्पेस स्टेशन बनवण्याचे लक्ष ठेवलेले आहे. स्पेस स्टेशनवर जाणारे भारताचे पहिले अंतराळवीर कोण? तर शुभांशु शुक्ला आहेत बघा, अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिले पॉक्सो न्यायालय कोठे स्थापन केले जात आहे? तर पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिले पॉक्सो न्यायालय स्थापन केले जात आहे. राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला आहे? तर राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारीला साजरा केला गेला. थीम काय होती? माय इंडिया माय वोट ही यावर्षीची थीम होती. पुढील प्रश्न, स्ट्राईप टायगर बटरफ्लाय कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे राज्य फुलपाखरू बनले आहे? तर चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे राज्य फुलपाखरू बनले आहे स्ट्राईप्ड टायगर बटरफ्लाय, लक्षात ठेवायचं आहे. फुलपाखरू राज्य फुलपाखरू म्हणून घोषित करणारे पहिले राज्य जर आपण पाहिलं तर उत्तर असणार आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राने सर्वप्रथम राज्य फुलपाखरू घोषित केले होते ब्लू मॉर्मॉनला. राष्ट्रीय शालेय बँड स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कोणती शाळा अव्वल ठरली आहे? तर कोपरगाव, पर्याय ड कोपरगाव अहिल्यानगर ही जी काही शाळा आहे तर ती राष्ट्रीय शालेय बँड स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अव्वल स्थानी राहिलेली आहे. पुढील प्रश्न, बेंबळा नदी सिंचन प्रकल्पाला कोणत्या राज्य सरकारने मंजुरी दिली? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने बेंबळा नदी सिंचन प्रकल्पाला नुकतंच मंजुरी दिलेली आहे. हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील आहे बेंबळा नदी सिंचन प्रकल्प. रामरसायन पुस्तकाचे प्रकाशन खालीलपैकी कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर मोरारी बापू, रामकथावाचक आहेत मोरारी बापू यांच्या हस्ते राम रसायन या पुस्तकाचे प्रकाशन हे करण्यात आले आहे. राष्ट्रीय पर्यटन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय पर्यटन दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे पंचवीस जानेवारीला.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, नुकतंच जाहीर झालेल्या पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीस बाबतचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये योग्य पर्याय बघा वरीलपैकी सर्व योग्य. जर आपण पाहिलं तर एकूण एकशे एकतीस पद्म पुरस्कार हे यावर्षी जाहीर झाले होते. किती? एकशे एकतीस. त्यामध्ये पद्मविभूषण हे पाच जणांना जाहीर झाले, पद्मभूषण हे तेरा जणांना जाहीर झाले आणि पद्मश्री हे एकूण एकशे तेरा जा एकशे तेरा जणांना जाहीर झाले असून एकूण एकशे एकतीस जणांना बघा यावर्षी पद्म पुरस्कार हे जाहीर झालेले आहेत. भारतरत्न एकाही व्यक्तीस जाहीर झालेला नाही, लक्षात ठेवायचं आहे. भारताचा शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र कोणास जाहीर झाला? तर शुभांशु शुक्ला यांना भारताचा शांतताकालीन सर्वोच्च शौर्य पुरस्कार अशोक चक्र हा शुभांशु शुक्ला यांना जाहीर झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित करण्यात आलं होतं? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, उर्सुला वेन डेर लेयन आणि अँटोनियो कोस्टा या दोघांना देखील यावर्षी प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेलं होतं. उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप कोणते शहर बनले आहे? तर लखनौ हे उत्तर प्रदेशमधील शहर आहे जे पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर बनलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ब्रँड फायनान्स ग्लोबल पाचशे रिपोर्टनुसार जगातील सर्वात मौल्यवान ब्रँड हा कोणता ठरलेला आहे? तर जगातील सर्वात मौल्यवान ब्रँड ठरलेला आहे ॲपल, लक्षात ठेवायचं आहे ॲपल. दुसऱ्या क्रमांकावर आहे मायक्रोसॉफ्ट, तिसऱ्या क्रमांकावर आहे गुगल आणि चौथ्या स्थानावर आहे ॲमेझॉन, लक्षात ठेवायचं आहे ॲमेझॉन चौथ्या स्थानावर आहे. पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले भिकल्या धिंडा कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? स्टार मार्कून ठेवा, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल. तर भिकल्या धिंडा हे पद्मश्री यांना नुकतंच जाहीर झालं आहे आणि ते तारपावादक आहेत. बघा पर्याय क, तारपावादक आहेत ज्यांना पद्मश्री पुरस्कार हा जाहीर झालेला आहे आणि ते आपल्या महाराष्ट्राशी संबंधित असून पालघरमधील जव्हार या ठिकाणचे आहेत ते जव्हार. कोणत्या राज्य सरकारने गुटखा, तंबाखू, पान मसाला उत्पादनावर बॅन लावला आहे? तर ओडिसा राज्य सरकारने तंबाखू, गुटखा, पान मसाला या सर्व उत्पादनावर बॅन लावलेला आहे. हिमाचल प्रदेशाचा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पंचवीस जानेवारीला हिमाचल प्रदेशचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, नुकतंच निधन झालेले सर विल्यम मार्क टुली खालीलपैकी कोण होते? तर नुकतंच निधन झालेले सर विल्यम मार्क टुली हे ब्रिटिश पत्रकार होते. पत्रकार, पर्याय ब, पत्रकार होते ते कोणते? तर ब्रिटिश पत्रकार. यांनी महत्त्वाच्या घटना ज्या आपल्या भारतामध्ये घडलेल्या बघा तर त्या देखील त्यांनी कव्हर केली होत्या. याबाबत सर्व माहिती आपण अगोदर अपलोड केलेली आहे, इथे पुन्हा घेणार नाही आहोत. भारतीय सैन्याने किती मिमी सीमेत लक्ष्मण रेखा आखलेली आहे? तर पस्तीस बाय तीन, पर्याय ब, पस्तीस बाय तीन किमी एवढ्या अंतरावर बघा लक्ष्मण रेखा ही आपल्या भारतीय सैन्याने आखलेली आहे. पुढील प्रश्न, मदर ऑफ ऑफ डील काय? मदर ऑफ ऑल डील हा जो काही मुक्त व्यापार करार आहे तर तो कोणत्या दोन देशादरम्यान झाला? तर तो भारत आणि युरोपियन युनियन, भारत आणि युरोपियन युनियन या दोघांमध्ये झालेला आहे मदर ऑफ ऑल डील हा मुक्त व्यापार करार, लक्षात ठेवायचा आहे. महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एल मधील पहिले शतक कोणी ठोकलेले आहे? तर महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एल मधील पहिले शतक ठोकलेले आहे नॅट सायवर ब्रंट यांनी. नॅट सायवर ब्रंट यांनी ठोकले असून कोणत्या संघाच्या आहेत त्या? तर एम आय संघाच्या आहेत. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये एकूण किती वीरांना शौर्य आणि सेवा पदके प्रदान करण्यात आली? तर एकूण नऊशे ब्याऐंशी जणांना शौर्य आणि सेवा पदके ही प्रदान करण्यात आलेली होती. I C C T twenty विश्वचषक दोन हजार सव्वीसमध्ये बांगलादेशच्या जागी कोणता संघ खेळणार आहे? तर स्कॉटलंड हा संघ खेळणार आहे I C C T twenty विश्वचषक दोन हजार सव्वीसमध्ये बांगलादेशच्या जागी. बांगलादेशने या स्पर्धेमध्ये खेळण्यास नकार दिल्या कारणाने स्कॉटलंड आता त्या जागी सहभागी हा करण्यात आलेला आहे. ॲट होम कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? तर राष्ट्रपती भवन या ठिकाणी ॲट होम कार्यक्रम हा पार पडलेला आहे. नुकतंच निधन झालेले इंद्रजित सिंह कोणत्या काळात बी सी सी आयचे अध्यक्ष होते? तर एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या दरम्यान इंद्रजित सिंह हे बी सी सी आयचे अध्यक्ष होते. पुढील प्रश्न, ए एस सी अर्जुन नावाचा ह्युमनॉइड रोबोट कोणत्या रेल्वे स्थानकावर तैनात करण्यात आला? तर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी ए एस सी अर्जुन नावाचा ह्युमनॉइड रोबोट हा विशाखापट्टणम रेल्वे स्थानावर तैनात करण्यात आला आहे. विली रिसर्च हिरोज पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर चंद्रकांत लहरिया यांना विली रिसर्च हिरोज पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला आहे. प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राज्याचा चित्ररथ हा अव्वल ठरलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा बघा चित्ररथ हा अव्वल ठरलेला आहे या प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसच्या परेडमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. थीम काय होती, संकल्पना काय होती? तर गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक ही यावर्षीची संकल्पना होती. दुसऱ्या क्रमांकावर होता जम्मू आणि काश्मीरचा क्रमांक आणि तिसऱ्या क्रमांकावर होता केरळ. लक्षात ठेवायचं आहे, केरळ तिसऱ्या क्रमांकावर, जम्मू काश्मीर दुसऱ्या क्रमांकावर, आपला महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर होता. चौथा प्रश्न आहे, ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशियाचे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहे? तर पर्याय ड शेख, सॉरी पर्याय ड नाही, पर्याय अ शेख जोआन बिन हमद अल थानी. शेख जोआन बिन हमद अल थानी हे ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशियाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात जुनी शिलालेख कला कोणत्या देशात आढळलेली आहे? तर ती इंडोनेशिया या देशामध्ये आढळलेली आहे जगातील सर्वात जुनी शिलालेख कला.
सशस्त्र दलांसाठी Military Quantum Mission Policy Framework हे कोणी सुरू केले आहे? तर ते सुरू केलेले आहे जनरल अनिल चौहान. कोणी? पर्याय क, जनरल सी डी एस आहेत बघा अनिल चौहान. कितवे आहेत? तर दुसरे आहेत. तर यांनी सशस्त्र दलांसाठी Military Quantum Mission Policy Framework हे सुरू केले आहे. पुढील प्रश्न, पंचवीसाव्या भारत रंगनाट्य महोत्सव दोन हजार सव्वीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी पंचवीसाव्या भारत रंगनाट्य महोत्सव दोन हजार सव्वीसचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, निधन झालेल्या कीर्तिदा मेकानी कोणत्या देशाच्या ट्री लेडी म्हणून प्रसिद्ध होत्या? तर निधन झालेल्या कीर्तिदा मेकानी ह्या सिंगापूर, पर्याय क, सिंगापूर देशाच्या ट्री लेडी म्हणून प्रसिद्ध होत्या. पुढील प्रश्न, सुपरजेट शंभर विमान भारतात तयार करण्यासाठी एच ए एलने कोणासोबत करार केलेला आहे? तर पर्याय ड, युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशनसोबत सुपरजेट शंभर विमान भारतात तयार करण्यासाठी एच ए एलने करार हा केलेला आहे. H A L Hindustan Aeronautics Limited, जिला दोन हजार पंचवीसमध्ये पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत, पंच्याऐंशी वर्ष पूर्ण. डी के सुनील सध्या अध्यक्ष आहेत, व्यवस्थापकीय संचालक आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण ठरलेल्या आहेत? महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ह्या कोण ठरलेल्या आहेत? तर पर्याय अ, सुनेत्रा पवार पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. लोकसभेमध्ये देशाचे आर्थिक रिपोर्ट कार्ड, आर्थिक सर्वेक्षण कोणी सादर केले? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये देशाचे आर्थिक रिपोर्ट कार्ड, आर्थिक सर्वेक्षण हे सादर केलेले आहे. दीडशे दिवसांच्या सेवाकर्मी प्लस कार्यक्रमामध्ये राज्यात कोणते विद्यापीठ अव्वल ठरलेले आहे? तर मुंबई हे विद्यापीठ दीडशे दिवसांच्या सेवाकर्मी प्लस कार्यक्रमामध्ये राज्यात अव्वल ठरलेले आहे. माओवाद्यांविरुद्ध ऑपरेशन मेघाबुरू मोहीम कोणत्या राज्यामध्ये राज्यामध्ये सुरू करण्यात आली? तर झारखंड या राज्यामध्ये माओवाद्यांविरुद्ध ऑपरेशन मेघाबुरू मोहीम ही सुरू करण्यात आली होती. डॉन ब्रॅडमन यांनी बॅग सॉरी डॉन ब्रॅडमन यांनी बॅगी ग्रीन टोपी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूस भेट दिली होती? हा प्रश्न कारण घेतला होता आपण. तर ही टोपी लिलावामध्ये आणण्यात आली होती. कोणामध्ये? तर लिलावामध्ये आणण्यात आली होती आणि तिचा लिलाव झाला असून तिला भरपूर प्रमाणात किंमत प्राप्त झालेली आहे. कितीमध्ये विकलेले ते सर्व आपण अगोदर कव्हर केले आहेत. जास्त माहिती असेल तर टेलिग्रामवरती मिळून जाईल, त्या ठिकाणी आपण जाऊन ती पाहावी. तर डॉन ब्रॅडमन यांनी बॅगी ग्रीन टोपी ही पर्याय ड श्रीरंगा वासुदेव सोहोनी. श्रीरंगा वासुदेव सोहोनी यांना भेट म्हणून दिली होती, ती लिलाव करण्यात आलेला आहे. त्यांनी त्यांनी कशाचा लिलाव केलेला आहे? तर या बॅगी ग्रीन टोपीचा लिलाव केलेला आहे. सी आर पी एफचे उपमहानिरीक्षक खालीलपैकी कोण बनले आहेत? तर रविशंकर छवी हे सी आर पी एफचे उपमहानिरीक्षक बनलेले आहेत. क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेला केन रिचर्डसन कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो ऑस्ट्रेलिया या देशाचा खेळाडू आहे केन रिचर्डसन, ज्याने नुकतंच निवृत्ती घेतलेली आहे. भारतामध्ये रामसर स्थळांची संख्या एकूण किती झालेली आहे? तर एकूण अठ्ठ्याण्णव संख्या झालेली आहे. किती? अठ्ठ्याण्णव. नुकतंच दोन ठिकाणांना रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये छारी धांड गुजरात आणि पाटणा पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेश हे दोन स्थाने आहेत ज्यांना रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झाला असून एकूण संख्या झालेली आहे अठ्ठ्याण्णव. दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणत्या राज्याने शेतकरी कल्याण वर्ष म्हणून घोषित केले? तर मध्य प्रदेश या राज्याने शेतकरी कल्याण वर्ष म्हणून दोन हजार सव्वीस हे वर्ष घोषित केलेले आहे. नागालँडमधील पहिल्या ड्रोन स्कूलचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर नागालँडमधील पहिल्या ड्रोन स्कूलचे उद्घाटन हे नेफ्यू रिओ यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. केरळ राज्याचा जे सी डॅनियल पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर अभिनेत्री शारदा अभिनेत्री शारदा यांना केरळ राज्याचा जे सी डॅनियल पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आला आहे. बॅलिसस सबटिलिस काय बॅ sorry bacillus bacillus subtilis bacillus सबटिलिसला कोणत्या राज्याने राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केले? तर केरळ राज्याने बॅसिलस सबटिलिसला राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केलेले आहे. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारतात राहण्यासाठी कोणते शहर सर्वोत्तम ठरलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पुणे हे जे काही शहर आहे तर ते आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारतात राहण्यासाठी सर्वोत्तम शहर ठरलेले आहे. गृह विभागाचे नवे अप्पर मुख्य सचिव खालीलपैकी कोण बनले आहेत? तर मनीषा म्हैसकर या गृह विभागाच्या नव्या अप्पर मुख्य सचिव बनलेल्या आहेत. माताबारी पर्यटन सर्किटची पायाभरणी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आली? तर त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यामध्ये माताबारी पर्यटन सर्किटची पायाभरणी ही करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? तर सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या असून आचार्य देवव्रत आचार्य देवव्रत यांनी बघा त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही दिलेली आहे. दोन हजार सव्वीसमधील भारतातील पहिले युनिकॉर्न स्टार्टअप कोणते बनलेले आहे? तर जेस्पे हे भारतातील पहिले युनिकॉर्न स्टार्टअप बनलेले आहे दोन हजार सव्वीसमधील. भारतीय वृत्तपत्र दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर भारतीय वृत्तपत्र दिवस हा पर्याय ब एकोणतीस जानेवारीला साजरा करण्यात आलेला आहे. ज्या दिवशी बघा भारताचे पहिले वृत्तपत्र हे प्रकाशित झालं होतं, the Bengal gazette. कोणी प्रकाशित केलं होतं? जेम्स हिकी यांनी प्रकाशित केलं होतं. जेम्स हिकी सतराशे ऐंशी साली, तारीख होती एकोणतीस जानेवारी.
पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अर्थ सॉरी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री पद हे कोणाकडे सोपवण्यात आलेले आहे? तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री हे पद, कारण अजित पवारचं निधन झालं आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. आसाममधील सर्वात मोठ्या मल्टी स्पोर्ट्स स्टेडियमचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आसाममधील सर्वात मोठ्या मल्टी स्पोर्ट्स स्टेडियमचे उद्घाटन हे दिब्रुगड, पर्याय अ दिब्रुगड आसाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हेमिलेसिनम इंडिकम मशरूम, काय हेमिलेसिनम इंडिकम मशरूम या मशरूम प्रजातीचा शोध हा कोणत्या राज्यातील जंगलात लागला? तर उत्तराखंड राज्यातील जंगलामध्ये लागलेला आहे, हिमालयन जंगलामध्ये, हिमालयन जंगलामध्ये याचा शोध हा लागलेला आहे. जगातील सर्वात मोठा compress air energy storage plant कोणत्या देशाने सुरू केला? तर चीन या देशाने सुरू केलेला आहे जगातील सर्वात मोठा compress energy sorry compress air energy storage plant. पुढील प्रश्न आहे, पहिल्या फ्लॅट रोल्ड प्रोडक्ट्स ॲल्युमिनियम युनिटचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले? तर ओडिसा या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे पहिल्या फ्लॅट रोल्ड प्रॉडक्ट्स ॲल्युमिनियम युनिटचे उद्घाटन. पुढील प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोणत्या पक्षाशी संबंधित होते? हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, I am P topic आहे, यावर एक प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल. पूर्ण माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. कोणताही प्रश्न विचारला तरी आपल्याला उत्तर येणं गरजेचं आहे. तर अजित पवार यांचं निधन झालेलं आहे, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, ते राष्ट्रवादी काँग्रेस, पर्याय ब राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाशी ते संबंधित होते. आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळा दोन हजार सव्वीस फोकन फोकस थीम कंट्री कोणता देश होता? तर अर्जेंटिना, पर्याय क अर्जेंटिना हा देश आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळा दोन हजार सव्वीसच्या फोकस थीम कंट्रीमध्ये होता. कोणत्या राज्य सरकारने राज्यपाल भवनाचे नामकरण जनभवन असं केलेले आहे? तर उत्तर प्रदेश या राज्य सरकारने राज्यपाल भवनाचे नामकरण जनभवन असं केलेले आहे. अलीकडेच चारशे ग्रँड स्लॅम जिंकणारे पहिले खेळाडू कोण ठरले आहेत? तर नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच हा बघा चारशे ग्रँड स्लॅम जिंकणारा पहिलाच खेळाडू ठरलेला आहे. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे, ज्याच्या नावावर सर्वाधिक ग्रँड स्लॅम आहेत किती? चोवीस. पहिला व्यापक कृत्रिम बुद्धिमत्ता कायदा ए I basic act हा कोणी लागू केला आहे? तर दक्षिण कोरिया या देशाने लागू केलेला आहे पहिला व्यापक कृत्रिम बुद्धिमत्ता कायदा ए I basic act.
एक जिल्हा एक पाककृती उपक्रम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आला? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये एक जिल्हा एक पाककृती उपक्रम हा सुरू करण्यात आलेला आहे. मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिपच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर I A S Iqbal Singh Chahal यांची मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिपच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री सेहत योजना खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर पंजाब राज्य सरकारने सुरू केलेली आहे मुख्यमंत्री सेहत योजना. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जानेवारी महिन्यातील चौथ्या आठवड्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हा उद्या संध्याकाळी सहा वाजता आपल्याला प्राप्त होईल. पूर्ण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यातील पूर्ण पी डी एफ हा उद्या संध्याकाळी सहा वाजता आपल्याला टेलिग्रामवर प्राप्त होईल. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.